केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार nashik शिक्षक मतदारसंघाची निवडणूक पुढे ढकलण्यात आली आहे. TDF राज्य कार्यकारिणी सदस्य निशांत रंदे यांनी याबाबतची माहिती दिली आहे. Lokshastranews शी बोलताना श्री रंदे यांनी सांगितले, निवडणूक आयोगाने nashik शिक्षक व कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली होती. त्याची प्रक्रिया देखील सुरू झाली होती. मात्र सध्या शाळांना उन्हाळी सुट्ट्या आहेत. मतदार असणारे शिक्षक हे बाहेरगावी गेले आहेत. त्याचा परिणाम निवडणुकीवर होण्याची शक्यता आहे, कारण ते मतदान करू शकणार नाही. त्यांचा नैसर्गिक हक्क बजावण्यापासून ते वंचित ठरू शकतात. ही निवडणूक पुढे ढकलण्यात यावी यासाठी आयोगाकडे याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर विचार करून ही निवडणूक तुर्तास स्थगित करून ती पुढे ढकलण्यात आली आहे. याबाबत निवडणूक आयोगाच्या निर्णयाची प्रत 14 मे रोजी प्राप्त झाली असल्याचे निशांत रंदे यांनी सांगितले. या निर्णयाचे त्यांनी स्वागत केले आहे. सुट्टीनंतर निवडणूक घेतली जाईल. शिक्षकांनी या निवडणुकीच्या प्रक्रियेत भाग घेऊन मतदानाचा हक्क बजावावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. शिक्षक निवडणुकीसाठी निशांत रंदे हे इच्छुक आहेत.
14/5 रोजी इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया म्हणजे भारत सरकार आयोग या आयोगामार्फत होऊ घातलेल्या nashik आणि कोकण पदवीधर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आफ्टर व्हॅकेशन म्हणजे सुट्टीनंतर ती या ठिकाणी घेण्यात यावी असा आदेश निर्वाचन आयोगाने आपल्याला पाठवलेला आहे. त्या अनुषंगाने संघटनेच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करून आपले शिक्षक या सुट्टीच्या कालावधीत मतदानापासून वंचित राहतात आणि बऱ्याचशा प्रमाणात सुट्टीचा आनंद घेण्यासाठी बरेचसे शिक्षक मतदार बंधू या पर्यटक म्हणून बाहेर गेलेले असतात. त्याचा आपल्या मतदानावर परिणाम होऊ नये म्हणून आपण एक अपील दाखल केलेली होती. त्या अपिलाच्या आधारावर आपल्याला न्याय मिळालेला आहे आणि इलेक्शन कमिशनर ऑफ इंडिया यांच्या माध्यमातून इलेक्शन जे आहे आपलं कोकण पदवीधर आणि nashik पदवीधर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही तात्पुरत्या स्वरूपात पुढे ढकलण्यात आलेली आहे असा अध्यादेश आणि असं पत्रसुद्धा आयोगाने आज आपल्याला पाठवलेलं आहे. ते सर्वेदूर आज प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणून मी आयोगाचं या प्रसंगी आपलं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेल, कारण आपल्या शिक्षकांवर जो काही मतदानाचा वंचित राहण्याचा बोजा पडणार होता तो या माध्यमातून सुटलेला आहे. आणि त्यातल्या त्यात ही धावपळीची निवडणूक असल्याकारणाने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला जो काही या आयोगाने निर्णय घेऊन जो काही निर्णय घेतला तो निश्चितच आपल्या या मतदारांसाठी उपयोगाचा असेल असं मला वाटतं. म्हणून मी पुनश्च आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि मतदारांनाही सांगेल की आपण याचा फायदा घेऊन जास्तीत जास्त संख्येने आपल्या या शिक्षक मतदारसंघामध्ये मतदान करावं अशी आपल्याला या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.
या निवडणुका पार पडल्या आहेत. मात्र मतदानाच्या एक दिवस अगोदर अर्थात 12 मे 2024 रोजी लौकी या गावात, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या ठिकाणी आमचे कार्यकर्ते सिद्धार्थ लक्ष्मण वाघ यांनी भारतीय जनता पार्टीचे मतदात्यांना प्रलोभनासाठी जे पैसे आले होते ते वाटप करू नये याकरिता विरोध केला आणि त्या समयी सर्व काही इव्हिडन्स आम्ही पोलिसांकडे जमा केलेत. आणि जर का अशा पद्धतीने मत मागण्याची पद्धत असेल यांची, तर ही भारतीय जनता पार्टीमार्फत लोकशाहीची केलेली हत्या आहे. म्हणून आम्ही सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून जे जे काही कृती झाली निषेध करतो. त्यानंतर आमचे कार्यकर्ते सिद्धार्थ वाघ यांना जर का कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी थोडाही त्रास द्यायचा प्रयत्न केला, यांनी जे संविधानिक काम केलं आहे याच्या विरोधात काही करण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या आमच्या पक्षाच्या स्टाईलमध्ये आम्ही कारवाई करू, विरोध करू. आणि जर का ही परिपूर्ण कारवाई झाली नाही तर शासन प्रशासनाच्या विरोधात सुद्धा आम्ही संविधानिक मार्गाने उपोषणाला बसू, असं आम्ही आज या संपूर्ण मेळ्यासमोर पक्षाच्या वतीने जाहीर आव्हान देतो. आणि जाहीर ज्या पक्षाने पैसे वाटलेत त्यांना सांगतो की तुम्ही कामाच्या आधारे करा, काम दाखवा लोकांना, पैसे वाटून मतदान घेऊ नका. आणि हे कृत्य ज्यांनी केलं त्यांच्या विरोधात कारवाई व्हावी, त्यांना अटक व्हावं असं आम्ही शासन प्रशासनाला विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.